हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष आहे या दिवशी जोगरी, प्रतिकात्मक नागाची पूजा करून नाग प्रसन्न जाते पंचमीला कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले तो दिवस म्हणजे नागपंचमी म्हणून साजरा केला जातो सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जाते नागपंचमीच्या दिवशी अनंत म्हणजे शेष वासुकी पद्मनाभ कंबल शंखपाल धृतराष्ट्र तक्षक आणि कालिय या आठ नागांची पूजा केली जाते नागपंचमीच्या दिवशी घरात भाकरी चपाती केली जात नाही असे का होते ते जाणून घेऊया नागपंचमीला कडईत अन्न शिजवू नये मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा सुई चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जमिनीचे उत्खनन करू नये असे केल्याने सापाचे बी जमिनीत असते जे तुटण्याची भीती असते मीची कता एक, नगर होता एक शेतकरी आणि त्याचे कुटुंब राहत होते एकदा शेतकरी जमीन असताना नांगर त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली बाहेरून ना आलेल्या नागिनीला आपली पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला त्या रागाच्या रागा भरात तिने त्या शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलांसह दंश करून मारले त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती शेवटी तिला देखील दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी तिच्या घरी पोहोचली त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदनगंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती मनोभावी पूजा करून तिने दूध लाह्यांचा निवेद्य पुजलेल्या चित्रातील नागाला दाखविला तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला ती स्वतः ती दूध प्यायली तिने त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आईवडिलांना आणि भावंडांना पुन्हा जिवंत केले व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि वर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद